नमस्कार, Naukar Bharti या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. महाराष्ट्र शासन अन्न नागरी पुरवठा ग्राहक संरक्षण विभाग यांच्याकडून जी भरतीची जाहिरात देण्यात आलेली होती त्याबद्दलचं जी अन्न व नागरी पुरवठा ग्राहक संरक्षण विभाग गट क संवर्ग सरळ सेवा भरतीसाठीची जी परीक्षा आहे, एक्झाम आहे, त्या एक्झामसाठीची जे वेळापत्रक आहे त्या वेळापत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिटेलमध्ये पाहूयात जे वेळापत्रक आहे ते कशा पद्धतीने कोणत्या तारखेला कोणत्या जे पदाचा जो परी पेपर आहे तो घेण्यात येणार आहे, डिटेलमध्ये पाहूयात. पाहू शकता, अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागांतर्गत प्रास्ताविक गट क संवर्गातील एकूण तीनशे पंचेचाळीस पदांच्या भरतीकरता प्रस्तावित अन्न नागरी पुरवठा ग्राहक संरक्षण विभाग गट क संवर्ग सरळ सेवा भरती दोन हजार तेवीस याची परीक्षा जी आहे, वेळापत्रक जे आहे ते अशा पद्धतीने आहे. इथे पाहू शकता, पहिल्यांदा जी परीक्षा आहे पुरवठा परि निरीक्षक हे जे पद आहे सप्लाय इन्स्पेक्टरसाठीचं, फूड सप्लाय इन्स्पेक्टरसाठी याची ऑनलाईन परीक्षा दिनांक आहे सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी तिसऱ्या सत तीन सत्रामध्ये परीक्षा घेण्यात येणार आहे. त्याचबरोबर सत्तावीस फेब्रुवारी रोजीसुद्धा तीन सत्रांमध्ये परीक्षा असणार आहे, स सकाळ, दुपार आणि संध्याकाळमध्ये. अठ्ठावीस फेब्रुवारी रोजीसुद्धा तीन सत्रांमध्ये सकाळ, दुपार आणि संध्याकाळ या तीन सत्रांमध्ये पेपर घेण्यात येणार आहेत. त्याचबरोबर उच्चस्तर लिपिक या पदासाठी एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी एका सत्रामध्ये म्हणजे सकाळच्या सत्रामध्ये याचे पेपर आहे ते घेण्यात येणार आहेत. एकूण म्हणजे चार दिवस आहेत या परीक्षेसाठीचे आणि दहा सत्रांमध्ये याची परीक्षा आहे महा फूड सप्लाय इन्स्पेक्टरसाठीची. त्याचबरोबर उच्चतर उच्चस्तर लिपिक या पदासाठीची परीक्षा जी आहे ती घेण्यात येणार आहे. त्याचबरोबर इथे प्रवेश प्रमाणपत्राबद्दलची माहिती देण्यात आलेली आहे. इथे पाहू शकता, परीक्षेस प्रवेश दिलेल्या उमेदवारांची प्रवेश प्रमाणपत्रे विभागाच्या जी अधिकृत वेबसाईट आहे Mahafood dot G O V dot in या वेबसाईटवर स्वतंत्र लिंकद्वारे परीक्षेपूर्वी किमान सात दिवस अगोदर उपलब्ध करून देण्यात येतील. म्हणजे सव्वीस फेब्रुवारीच्या अगोदर एक चौदा फेब्रुवारी किंवा तेरा फेब्रुवारी रोजी हे जे प्रमाणपत्र आहेत, स हॉल तिकीट आहेत, ॲडमिट कार्ड जे आहेत ते परीक्षेसाठीचे ॲडमिट कार्ड जाहीर केले जातील आणि ते ऑनलाईनसाठी अवेलेबल होतील डाउनलोड करण्यासाठी. ते पाहू शकता, परीक्षा केंद्र परीक्षेस प्रवेश दिलेल्या उमेदवारांच्या प्रवेशपत्रावर ठरवून दिल्याप्रमाणे असेल. म्हणजे परीक्षा केंद्राबाबतची ही महत्त्वाची माहिती आहे. त्याचबरोबर विभागाच्या संकेतस्थळाचे वेळोवेळी अवलोकन करण्याची जबाबदारी इच्छुक उमेदवारांची राहील. संकेतस्थळावर म्हणजे डिटेल चेक करण्यासाठी जे अपडेट्स आहेत नवीन हॉल तिकीटचे असतील त्याबद्दलचे डिटेल्स तुम्हाला चेक करावे लागतील असं सांगण्यात आलेलं आहे. तर याबरोबरच पाहू शकता, पुरवठा निरीक्षकसाठी सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस या तीन दिवशी तीन सत्रांमध्ये पेपर होणार आहेत, सकाळ, दुपार, संध्याकाळ. आणि फक्त उच्चस्तर लिपिकसाठी एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी एका सत्रामध्ये, सकाळच्या सत्रामध्ये हा पेपर असणार आहे. याच्यासाठीचं जे हॉल तिकीट उपलब्ध करून दिलं जाईल त्याच्यावर तुमची जी परीक्षेची वेळ आहे, सकाळचं, दुपारचं किंवा संध्याकाळचं सत्र, या सत्राबद्दलची माहिती त्याच्यामध्ये देण्यात येईल. त्याचबरोबर जे प्रवेश जे केंद्र आहे म्हणजे परीक्षा केंद्र आहे त्याबद्दलची सुद्धा माहिती हॉल तिकीटवर असणार आहे. तर अशा पद्धतीने ही जी अन्न व नागरी पुरवठा संरक्षण विभाग जी गट क संवर्गातील भरती आहे पुरवठा निरीक्षक महाफूड सप्लाय इन्स्पेक्टरसाठीची, या पद्धतीने जी परीक्षा आहे ते टाईम टेबल जाहीर करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर भरती updates, study material, online test series, police भरती, प्रॅक्टिस टेस्ट आणि अधिक माहितीसाठी आमच्या Naukar Bhartiच्या व्हॉट्सअप चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर टेलिग्राम चॅनलला जॉ जॉईन करा. त्याचबरोबर आमचा जो यूट्यूब चॅनल आहे Naukar Bharti, या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.